मी आजही धनंजय मुंडे साहेबाला जाहीर आव्हान आहे. वाल्मिक कोण आहे हो? वाल्मिकची काय अवकात आहे? वाल्मिक हा गुन्हेगार आहे. म्हणजे असले 100 वाल्मिक या रस्त्यावरती फिरतात, पण त्याच्या पाठीमागे जी शक्ती आहे ना, ताकद, ती धनंजय मुंडे साहेबाची. तेव्हा धनंजय मुंडे साहेब मला असा हात झटकून चालणार नाही. हे जे काही झालंय, जे काही केलंय, हे तुमच्यासाठी आणि तुमच्या ताकदीवर केलेलं आहे. नाही तर धनंजय मुंडे साहेब जर वाल्मिकच्या पाठीशी नसतील, कोण कलेक्टर त्याचं ऐकणार आहे? कोण SP त्याचं ऐकणार आहे? कोण अधिकारी त्याचं ऐकणार आहे? आम्हाला कॉन्स्टेबल गचुऱ्याला धरून नेतो आणि SP त्याला जेवायला वाढतो. ही जी ताकद आहे धनंजय मुंडे साहेब तुमची आहे. आणि तुम्ही आता म्हणताय की हे वाल्मिकनी केलं, हे वाल्मिकचं झालं, वाल्मिकमुळं झालं, असं काही नाही. धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला हात झटकून चालणार नाही. अजितदादाला सुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही म्हणताय धनंजय मुंडेंना त्या कृषी विभागातून क्लीन चिट मिळाली, मिळाली असेल, परंतु बीड जिल्ह्यात जे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं हत्याकांड झालंय, त्या हत्याकांडाचा पूर्ण छडा लागेपर्यंत तुम्ही धनंजय
दिवसेंदिवस बीड जिल्ह्यामध्ये मात्र धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. कारण की पुन्हा एकदा शिवराज बांगर यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या संबंधाविषयी एक सोशल मीडियावर मुलाखत दिली. त्यामध्ये त्यांनी सर्व काही गौप्यस्फोट केले. वाल्मिक कराडच्या पाठीमागे संपूर्ण शक्ती ही धनंजय मुंडे असल्याचा खळबळजनक दावा मात्र शिवराज बांगर यांनी यावेळी केला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहू शकता.